हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर आमच्या इकडे तर खूप सारं ढगाळ वातावरण झालं आहे आणि असं वातावरण असलं ना की म्हणजे मूडच वाटत नाही अशा वातावरणामध्ये काही आणि चांगलं पण वाटत नाही. पण फिरायला जायचं म्हटलं ना, असं वातावरण असलं ना खूप छान वाटतं. तर आजचा टॉपिक असा आहे की मला रिसेंटलीच एक कमेंट आली होती की मेकअप करायचा असेल, एकदम साधा सिंपल मेकअप करायचा असेल तर कोणतं प्रोडक्ट वापरावं जेणेकरून घाम येणार नाही. तर असंच मी एक प्रोडक्ट तुम्हाला, प्रोडक्ट नाही म्हणता येणार, DIY गोष्टच म्हणावी लागेल ती. तर ती जर तुम्ही वापरली तर तुम्हाला अजिबातसुद्धा घाम येणार नाही. कोणताही महागडा प्रोडक्ट वापरण्याची गरजसुद्धा नाही आहे. तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल तुमचे मेकअप प्रोडक्ट आहेत ते तुम्ही वापरून मेकअप करू शकता. आणि मी सगळ्यात स्टार्टिंगला जो प्रोडक्ट वापरलेला आहे तो जर तुम्ही, मी प्रोडक्टच म्हणते अजून पण, असो प्रोडक्टच म्हणूया आपण त्याला, तर ते मी वापरलेलं आहे. तर ते सुद्धा तुम्ही वापरलं तरच तुमच्या चेहऱ्यावरती घाम येणार नाही आणि चेहरा काळासुद्धा पडणार नाही, खूप छान दिसणार आहे. चेहऱ्यावरती एक वेगळ्या प्रकारचा ग्लो येतो, जसा की आता माझ्या चेहऱ्यावर आलेला आहे. तुम्ही पाहू शकताय मेकअप करण्या अगोदरचा चेहरा माझा कसा होता आणि मेकअप केल्यानंतर माझा चेहरा कसा झालेला आहे. एकदम साधा सिंपल मेकअप आहे. 4-5 प्रोडक्ट वापरून मी मेकअप केलेला आहे. तुमच्याकडे जे कोणते मेकअप प्रोडक्ट अवेलेबल आहे त्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण मेकअप करू शकता. माझ्याकडे सुद्धा काही काही प्रोडक्ट संपलेले आहेत, ते मी आज यूज केलेले नाही आहे. जसं की प्रायमर असू द्या किंवा सीरम असू द्या, मी यूज केलेलं नाही आहे. जेवढं माझ्याकडे अवेलेबल होतं तेवढ्या प्रोडक्टमध्ये मी मेकअप केलेला आहे आणि तो तुम्हाला दाखवलेला आहे. कारण ना मला रिक्वेस्ट आली होती, त्याच्यामुळे म्हटलं की चला तुमची रिक्वेस्ट पूर्ण करूया. आणि अशाच जर तुम्ही मला कमेंट्स करत राहिले तर तशा प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येत जाईल. आणि अजून कोणकोणते वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील हे पण मला नक्की सांगत जा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही आहे. आणि जो मी पहिल्यांदा मेन इंग्रिडियंट्स वापरलेला आहे, मेन प्रोडक्ट वापरलेला आहे, तो वापरायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही. त्यानेच तर तुमचा मेकअप उन्हाळ्यामध्ये स्वेट प्रूफ म्हणू शकता किंवा काळा पडणार नाही असं म्हणू शकता, किंवा लॉंग टाईमपर्यंत राहणार आहे तुमचा मेकअप, त्याच्यामुळे तुम्ही हा प्रोडक्ट नक्की वापरा. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक पण करत जा, कारण खूप जणी लाईक करतच नाही यार. मी इतक्या मेहनतीने व्हिडिओ बनवते पण तुम्ही लाईकच करत नाही. लाईक करायला फुकट आहे, सबस्क्राईब करायला फुकट आहे, कमेंट करायला फुकट आहे, काय हरकत आहे. जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगत जा, पण लाईक करायला अजिबात विसरू नका आणि त्याचबरोबर सबस्क्राईब पण करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करते.
आपण नेहमी ऐकतो की बर्फाने चेहऱ्याला मसाज केला पाहिजे, पण नियमितपणे चेहऱ्यासाठी बर्फाचा वापर जर केला ना तर त्याचा खूप फायदा असतो आणि हा फायदा मला पण खूप झालेला आहे. त्याच्यामुळे म्हटलं की चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर स्किन केअर रुटीनमध्ये जर तुम्ही या गोष्टीचा समावेश ठेवला ना तर तुमचं स्किन केअर खूप छान प्रकारे होऊ शकतं. आता तर ऋतूमध्ये चेंज होत आहे, ऋतूमध्ये म्हणजे चेंज जर ऋतूमध्ये झाला ना तर प्रत्येक प्रकारच्या समस्या येऊ लागतात आणि त्या त्वचेच्या बाबतीत समस्या येणं देखील साहजिकच आहे. कारण पावसाळ्यामध्ये काय होतं ना, अनेकदा खाज सुटते, त्वचेवर पुरळ पण उठतात, चेहऱ्यावरच्या अनेक प्रकारच्या समस्यांनी लोकं खूप त्रस्त असतात. आणि उन्हाळ्यामध्ये देखील तसंच असतं. उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्या चेहऱ्यावरती खूप सारं स्वेट येत असतो, खूप सारा घाम येत असतो, त्याच्यामुळे आपण खूप साऱ्या क्रीम्सचा वापर करत असतो, पण काहीही त्याचा फायदा होत नाही. पण या ऋतूत चेहरा सुधारण्यासाठी तुम्ही विविध प्रकारच्या क्रीमचा वापर करत असाल तर त्याचा फारसा फरक पडणार नाही. पण घरात असलेल्या काही वस्तूंचा जर वापर केला ना तुम्ही तर पावसाळ्यात तुम्हाला चमकदार त्वचासुद्धा मिळू शकते आणि उन्हाळ्यातसुद्धा तसंच तुम्हाला चमकदार त्वचासुद्धा मिळू शकते आणि तुमच्या चेहऱ्यावरती घामसुद्धा येणार नाही. आणि आता आज तेच प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवते आहे. मी घेतलेला आहे बर्फ आणि तुम्ही घरच्या घरी असं बर्फ एका वाटीमध्ये तुमच्या फ्रीजमध्ये करायला ठेवायचा, बर्फ घ्यायचा आणि तो एका रुमालामध्ये आपण असा घेऊन चेहऱ्यावरती फिरवायचा आहे. जास्त पण रगडायचा नाही आहे, कारण आपल्याला ग्लोईंग स्किन मिळवायची म्हटल्यावरती बर्फाने चेहऱ्यावरती मसाज केली ना तर म्हणजे हलक्या हाताने मसाज जर केली ना तर निरोगी आणि चमकदार त्वचासुद्धा आपल्याला मिळते. त्यामुळे ना पिंपल्सची समस्या देखील दूर होते आणि त्वचेची काळजी घेण्याचा हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. त्यामुळे त्वचा आपली चमकदार होते आणि अप्रतिम दिसते. आणि दुसरी गोष्ट पण मी इथे सांगू इच्छिते, मुरुमे पण बरे होतात, कारण चेहऱ्यावरती ना मुरुमांची समस्या असेल ना तर बर्फाने फेशियल करा. खरं तर आहे ना चेहऱ्यावरती बर्फ लावून फेशियल केली ना तर त्वचेची जळजळसुद्धा कमी होते आणि मुरुम स्वतःच हळूहळू बरे होऊ लागतात आणि आपल्या छिद्रांचा आकार वाढवण्यापासून सुद्धा ते प्रतिबंधित करत असतात. त्याच्यामुळे बर्फाचा वापर तुम्ही नक्की करा. जर तुमच्या डोळ्यांची जळजळ होत असेल ना तर आईस फेशियलमुळे चेहऱ्यावरील सूज कमी होते, त्यामुळे आईस मसाज नियमितपणे करायचा. आणि यामुळे काय होतं ना, डोळ्याखालील काळ्या वर्तुळात पण एकदम हलकेपणा येतो आणि काळी वर्तुळेसुद्धा राहत नाहीत.
तर सनबर्नवती सुद्धा हा एक आहे ना खूप छान असा उपाय आहे. अनेकदा काय होतं ना, आपण उन्हात राहिल्याने आपली त्वचा आहे ना काळी पडते किंवा मग त्वचा जळते, तसेच जे सनबर्न असतात ना त्याची समस्या देखील उद्भवते. त्यामुळे बर्फाने चेहऱ्यावरती जर मसाज केला ना तर खूप छान प्रकारे आपल्या चेहऱ्यावर उपचार होऊ शकतो आणि चेहऱ्यावर जी पुरळ असतात ना त्यापासून आराम पण मिळतो. त्यामुळे तुम्ही चेहऱ्यावरती बर्फ फिरवू शकता. कोणताही साधा सिंपल मेकअप करायचा असेल तर हे असं प्रोडक्ट जर वापरलं ना तर तुमच्या चेहऱ्यावरती अजिबातसुद्धा घाम येणार नाही, त्वचा काळी पडणार नाही. यासाठी बर्फाचा वापर जरूर करा. उन्हाळ्यामध्ये तर स्पेशली बर्फाचा वापर अवश्य केला पाहिजे. तर छानपैकी मी आता स्किन छान पुसून घेतलेली आहे बर्फ चेहऱ्यावरती फिरवल्यानंतर. नंतर मी माझं मॉइश्चरायझर घेतलेलं आहे. निवियाचं मॉइश्चरायझर मी इथं वापरते. मी माझं मॉइश्चरायझर अजिबात बदलत नाही, कारण माझ्या स्किनवरती ना हे परफेक्ट मॅच झालेलं आहे आणि खूप छान आहे. हे प्रत्येक स्किन टोनला मॅच होऊ शकतं, त्याच्यामुळे तुम्ही हे वापरायला काहीही हरकत नाही. तर त्वचा जर तुमची त्वचा जर जास्तच अशी कोरडी पडलेली असेल ना तर मॉइश्चरायझर हे नक्की वापरा आणि हे निवियाचं मॉइश्चरायझर खरंच खूप बेस्ट आहे. मॉइश्चरायझर लावल्यानंतर 5 मिनिटे थांबायचा आणि त्याच्यानंतर सनस्क्रीन वापरायची. तर इथं मी the डर्माकोची सनस्क्रीन घेतलेली आहे, खूप छान आहे. तर अशी 2 बोटं भरतील आपली एवढं सनस्क्रीन घ्यायचं आहे आणि ते आपल्या चेहऱ्यावरती लावायचं आहे. सनस्क्रीन लावल्यामुळे काय होतं ना, आपल्या चेहऱ्यावरती जे सनबर्न पडतात ना त्यामुळे त्वचा आपली काळी पडते, तर ते होणार नाही आणि त्वचेचं संरक्षण होण्यासाठी, त्वचेला प्रोटेक्शन मिळण्यासाठी सनस्क्रीन वापरणं गरजेचं असतं. त्यामुळे भरभरून सनस्क्रीन लावा. उन्हाळ्यामध्ये तर भरभरून लावलं पाहिजे आणि डेली पण तुम्ही वापरलं पाहिजे. तर हे मी 15 मिनिटं माझ्या चेहऱ्यावरती लावून असंच थांबणार आहे आणि त्याच्यानंतर पुढचा मेकअप करणार आहे. तर पुढचा मेकअप करण्यासाठी एकदम साधा आणि सिंपल मेकअप दाखवते आहे, कारण तशी रिक्वेस्ट होती मला, त्याच्यामुळे म्हटलं चला तुम्हाला हा मेकअप दाखवूया. तर साधा सिंपल मेकअप करण्यासाठी मी इथं घेतलेला आहे NYBची जे मी फाउंडेशन वापरते ना ते घेतलेलं आहे आणि ते 3 in 1 आहे, त्याच्यामुळे खूप बेस्ट आहे आपल्या त्वचेसाठी. प्रायमर, सीरम नाही वापरलं तरीसुद्धा चालतं, कारण त्याच्यामध्ये सगळं असतं. म्हणून तुम्ही हे फाउंडेशन जरूर वापरा. ऑल स्किन टाईप सुटेबल आहे, त्याच्यामुळे मला खूप आवडतं हे आणि खूप छान आहे. आपल्या स्किनला परफेक्ट मॅच होतं. माझी जास्त फेअर पण नाही आहे आणि जास्त डार्क पण स्किन नाही, त्याच्यामुळे माझ्या चेहऱ्यावरती हे परफेक्ट मॅच झालेलं आहे. माझ्या स्किनसारखे जर कोणी असतील तर त्यांच्या स्किनवरती हे प्रोडक्ट छानपैकी मॅच होईल. आणि आता हे सगळं चेहऱ्यावरती तुम्ही पाहू शकताय, आपण चेहऱ्यावरती बर्फ फिरवतो ना आणि त्याच्यानंतर जे स्किन केअर करतो ना त्याच्यामुळे आपण जे मेकअप प्रोडक्ट वापरतो ते खूप छान प्रकारे आपल्या चेहऱ्यावरती बसले जातात आणि खूप छान प्रकारे फाउंडेशन चेहऱ्यावरती आता तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे स्प्रेड झालेलं आहे. जास्त तर काही मेहनत करण्याची गरज पण पडलेली नाही. तर मी इथं कन्सिलर पॅलेट घेतलेला आहे आणि हे इनसाईटचं कन्सिलर पॅलेट आहे, खूप छान आहे, खूप बेस्ट आहे, अफोर्डेबल प्राईज आहे ह्याची.
आणि खूप दिवस झालं मी घेतलेला आहे आणि हे प्रोडक्ट मी कधीतरीच वापरते, डेली अजिबात वापरत नाही. जेव्हा कधी काही मेकअप लुक असेल, साधा सिंपल असू द्या, हेवी असू द्या, त्यावेळेस मी हे यूज करते. जर तुमच्या डोळ्यांखाली जास्त डार्कपणा आलेला असेल, काळेपणा आलेला असेल, पिंपल्स असेल किंवा मग जो तुमचा टी झोन एरिया आहे त्याच्या बाजूला जे ब्लॅक हेड व्हाईट हेडचं प्रमाण जास्त असतं ते जर असेल ना तर सगळं झाकलं जातं, सगळं कवर होतं. त्याच्यामुळे तुम्ही असं कन्सिलर पॅलेट वापरू शकता आणि डोळ्यांखालचा जो काळेपणा आहे ना तो लपवू शकता, जेणेकरून तुमचा मेकअप पण खूप छान आणि उठावदार दिसेल. जरी तुम्ही साधा सिंपल मेकअप करत असाल तरी पण हे प्रोडक्ट वापरणं गरजेचं आहे आणि खूप छान मेकअप दिसतो आपला आणि खूप लाँग टाईमपर्यंत हा मेकअप राहतो. त्यामुळे असे तुम्ही स्टेप बाय स्टेप जर मेकअप प्रोडक्ट वापरले ना तर तुमचा चेहरा खूप छान दिसू शकतो. आता तुम्ही पाहू शकताय माझी एका साईडची स्किन किती छान दिसते आणि एका साईडची स्किन कशी दिसत होती. तर आता हे कन्सिलर पण आहे ना एकदम छान प्रकारे पटकन स्प्रेड होते, कारण मी माझं स्किन केअर खूप छान प्रकारे करून घेतलेलं आहे, कारण मी बर्फाचा वापर केलेला आहे. आणि असा जर मेकअप केला ना तुम्ही तर तुमच्या चेहऱ्यावरती बिलकुलसुद्धा घाम येणार नाही आणि तुमचा चेहरा अजिबातसुद्धा काळा पडणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या स्टेप ज्या आहेत ना त्या लक्षात ठेवूनच मेकअप करा. तर आता कन्सिलर लावून झालेला आहे आणि त्यानंतर मी घेतलेला आहे स्विस ब्युटीचं आय शॅडो पॅलेट. हे खूप आवडतं आणि मी माझ्या बोटांचा वापर करून आणि माझ्या ड्रेसचा जो कलर आहे ना फुलांचा, असा पर्पल कलर नाही म्हणता येणार, असा जास्त डार्क पिंकिश कलर आहे, तो पिंकिश कलर मी वापरते आहे. आणि जास्तीत जास्त करून मला बोटाने आय मेकअप करायला फार आवडतं. ब्रशपेक्षाही बोटाने खूप छान प्रकारे आपला मेकअप होतो. ब्रशने सुद्धा मला मेकअप करता येतो, पण बोटाने जरा जास्त फास्ट करता येतो. आणि आपल्याला एकदम सिंपल मेकअप करायचा आहे, जास्त हेवी पण मेकअप करायचा नाही आहे, त्यामुळे मग मी बोटानेच मेकअप करते. तर आता मी शिमर कलरसुद्धा मी वापरणार आहे, तो पण मी एकदम डार्क पिंकिश कलरचाच घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकताय डोळ्यांचा मेकअप किती छान दिसतोय. तर हा शिमर कलर वापरूनच मी माझ्या चीकबोनवरती सुद्धा लावणार आहे, जेणेकरून ना माझे गाल खूप छान असे टोमॅटोसारखे दिसतील आणि छान छान मेकअप दिसेल. कारण आपण एकच प्रोडक्ट वापरून आपण खूप सारा मेकअप करू शकतो असं मला वाटतं, कारण मीही तेच करते. एका प्रोडक्टमध्ये मी 3-4 गोष्टी करते, कारण ना आपल्या मुलींना माहिती असतं की कशाने काय फायदा होतो, आपण कोणती गोष्ट किती वेळा वापरू शकतो, हे मुलींना छान प्रकारे जमत असतं. तर आता मी जो कन्सिलर लावलेला आहे किंवा मग फाउंडेशन लावलेलं आहे ते सगळं सेट करून घेते आहे, कारण आपला जो मेकअप आहे ना तो कुठेच हलला जाऊ नये यासाठी मी लूज पावडर घेतलेली आहे आणि खूप छान आहे ही, त्याच्यामुळे मग मी ही वापरते. तर अशी छानपैकी लूज पावडर लावून घ्यायची, म्हणजे मेकअप छान बसला जातो, कुठेही हलला जात नाही, जसा ना तसा राहतो. कारण 5 ते 6 तास हा मेकअप कुठेही हलला जात नाही. तर त्यानंतर मी घेतलेली आहे NY बेची काजळ पेन्सिल आणि ही खूप छान आहे, वॉटरप्रूफ आहे आणि खूप जास्ती म्हणजे मला आवडते. आणि डोळे इतके छान दिसतात ना, वन स्ट्रोकमध्येच तुम्ही पाहू शकता डोळे किती छान आणि उठावदार दिसायला लागलेले आहेत. मला खूप आवडतं. तर हा पण NY बेचा मस्करा खूप दिवस झालं मी घेतलेला आहे आणि खूप छान आहे, एकदम अफोर्डेबल प्राईज आहे याची, कारण खूप छान आहे. आणि मी जरी कोणताही मेकअप नाही केला ना तरी पण मस्कारा लावायला मला फार आवडतं, कारण मस्कारा लावला ना की डोळे आपले खूप खूप बोलके दिसतात, उठून दिसतात. आणि कोणताही मेकअप जरी नसेल केला ना तरी मस्करा जरूर वापरा, काजळ मस्करा आणि थोडीशी लाईटली लिपस्टिक लावली ना तर एकदम भारी दिसतो आपला लुक डेली वेअरसाठी सुद्धा. तसंच मी करते, जास्त मेकअप करत नाही. मला मस्करा लावायला प्रचंड आवडतं आणि तुम्ही पाहू शकता मस्करा लावल्यानंतर डोळे किती छान दिसतात. तर त्यानंतर आता मी वापरणार आहे इथं झुडिओमधून घेतलेली आहे मी ही लिपस्टिक आणि ह्याचा शेड मी दाखवते पण जास्त स्पष्ट दिसत नाही आहे. आणि ही झुडिओमधली लिपस्टिक आहे, खूप छान आहे. आणि झुडिओमधल्या लिपस्टिकचं एक वैशिष्ट्य आहे, आपण ज्या दुसऱ्या कोणत्या लिपस्टिक वापरतो ना तर त्या लिपस्टिकमुळे आपले ओठ आहे ना ड्राय पडतात, पण झुडिओमधल्या लिपस्टिकचा मला खूप सारा अनुभव आलेला आहे, कारण मी त्या लिपस्टिक वापरते आहे आणि ओठ अजिबातसुद्धा ड्राय पडत नाही आणि एकदम असे नरिश राहतात, खूप छान राहतात आणि ओठांना काहीच प्रॉब्लेम होत नाही. तर सगळ्यात शेवटची स्टेप जी आहे ती टिकली आणि आपला साधा सिंपल मेकअप लुक तयार झालेला आहे. आणि हा असा साधा मेकअप लुक करून म्हणजे मी असे प्रोडक्ट वापरून तुम्हाला दाखवलेलं आहे, जेणेकरून घामसुद्धा येणार नाही. आणि मला असं वाटलं की थोडीशी लिपस्टिक फेंट झालेली आहे म्हणून थोडंसं डार्क कलर मी पण त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. आत्ता छान दिसतंय, दिसतंय की नाही? जर तुम्ही चेहऱ्यावरती बर्फ वापरून असं जर मेकअप लुक केला तर तुमच्या चेहऱ्यावरचा मेकअप कधीच वितळणार नाही आणि घामसुद्धा येणार नाही आणि मेकअप जसा ना तसा राहणार आहे, जसा की आत्ता माझा आहे. तर कसं वाटतंय मैत्रिणींनो मेकअप लुक?
तर कसा वाटला मैत्रिणींनो माझा हा आजचा मेकअप? तर मेकअप करायचा असेल आणि घामही येणार नसेल त्यासाठी मी काय काय प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि सुरुवात कोणत्या प्रोडक्टपासून केलेले आहे हे पण तुम्हाला दिसलेलं असेल. तर तुम्ही जर असा प्रोडक्ट वापरला तर तुमच्या चेहऱ्यावरती अजिबातसुद्धा घाम येणार नाही, कितीही कडक उन्हाळा असू द्या तरीसुद्धा घाम येणार नाही. साधा सिंपल मेकअप करायचा असेल तर सुरुवात तुम्ही त्या गोष्टीपासून करा, तेव्हा कुठे तुमचा मेकअप जास्त वेळ टिकेल, काळाही पडणार नाही आणि खूप छान दिसेल. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर कमेंट बॉक्समध्ये पण सांगा की माझा मेकअप कसा झाला आहे आणि तुम्हाला आवडला का. तुमची कमेंट होती त्याच्यामुळे मग मी त्या कमेंटनुसारच हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण रिसेंटलीच मला एक कमेंट आली होती म्हणून म्हटलं की चला त्या कमेंटवरती आपण व्हिडिओ बनवूया. तर मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशाच भेटूया नवनवीन ब्लॉगमध्ये. आणि हो, मला कमेंट करत राहा आणि तुम्हाला तशा प्रकारचे व्हिडिओ नक्की पाहायला मिळतील. अजून कोणकोणत्या रेसिपीज पाहायच्या असतील तर ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तशा प्रकारच्या रेसिपीजसुद्धा मी घेऊन येईन. आणि खूप खूप शेअर करा माझ्या व्हिडिओंना, कारण आता सध्या खूप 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 गरज आहे मला. त्याच्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ खूप खूप शेअर करत जा आणि लाईक पण करत जा. तुमचा एक लाईक आहे ना खरंच खूप महत्त्वाचा आहे. खूप जणी माझा व्हिडिओ बघतात पण लाईक अजिबात करत नाही, का काय माहिती. लाईक करायलाही फुकट आहे, सबस्क्राईब करायला पण फुकट आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्लीज प्लीज लाईक करत जा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.